ठरलेला विषय वेगळा होता व्हिडिओचा आणि अचानकच नवीन विषय समोर आला आणि व्हिडिओ बनून गेला. तर चला मग, हा माझ्या अंतरंगमधला नवीन आणि अचानक भेटलेला व्हिडिओ.
वडाचा येऊ दे, वडा जरा सारखा इकडे.
तिकडे वडा मध्ये पाहिजे होता, तिकडे निम्या, इकडे निम्या पाहिजे.
अर्धी तिकडे या.
वडा यायला पाहिजे मध्ये.
वडमध्ये पाहिजे, मी तिकडे जावा, मी तिकडे.
अजून जावा तिकडं.
काय तुमच्याकडे सगळ्यांच्या नको ते आम्ही हे करतो. आमचं नंतर काढा, नंतर काढा. ए, नंतर काढा.
असू दे, ते करत्याला बी असू दे की त्यांना काय नाही.
इकडे बघा.
करत्याला घेऊन पण
आमची 2 मिनिटं. संगुता इकडे बघ.
बघ बघ आता आडवी आडवी कुठं उभा राहतेस माझ्या.
नाव कोण घेणार सांगा. तुझं नवीन लग्न झालं, घे मग नाव.
नाव माहित नाही, सांग.
घे की, लग्नात घेतली, घे की, घे की.
एक कर की जाऊन जाते चालू. मॅडम कुठे गेली?
अगं साधना घेते, साधना घे.
सोनी इंस्टाग्रामला बघ.
नवीन नवरीने नाव घ्यायचं नाही तर कुणी घ्यायचं? आम्ही घ्यायचं.
बघ की लवकर बघ बघ लवकर सांग.
लय मोठं घेताय हा, मग जोरात काम आहे हा, घ्या.
उभा राहिलो तळ्यात, नदार गेली मळ्यात. उभा राहिलो तळ्यात, नदार गेली मळ्यात. 9 लाखी आर आत्तीबाईच्या गळ्यात, मामासाहेबाच्या कमरी करदुडा, करदुड्या गोप गोपाव टस मला येतं असं मी असलो गालात. उभायन मालात, उभायन मालाची गती, आईबापाची यादी येते. आत्तीबाई शहाणी आठवड्याला घालती पाणी. नंदची प्यारी, नंदची प्यारी उजडाय न्यारी. आणि दिराचा लाड परसदारी काढला आड. आणि दिराचा लाड परसदारी काढला आड. होय, विसरलं. थांबा. आणि शहाजी गवळ्याचं नाव घेतो, पिठी साखर इतकं गोड. आणि शिवाजी गवळ्याचं नाव घेतो, सवासणीच्या मेळ्यात.
वा वा.
काचेच्या बशीत चकचकी दही. आणि शहाजी गवळी बसल्यात खुर्चीवर, मी करतो सही.
आता तुमचं
आंबाडी बचड्याला तर तर आकड. आणि शहाजी गवळ्याचं नाव घेतो, लक्ष द्या इकडं.
दिलं दिलं. तुम्हाला येत नाही? सासूबाई आहेत?
सासूबाई आहेत होते आमच्या.
होय काय? घ्या. सासूबाई हुशार आहेत बा तुझ्यापेक्षा.
वडाच्या झाडाला सोन्याचा कळस. आणि शहाजी गवळ्याचं नाव घ्यायला मला नाही आळस.
ए, मग काय खरं नाही, जोरात का. आता कोण घेणार? साधना तर युट्यूबला बघून घेणार.
नवी आता नवरी म्हटलं.
नवी नवरी म्हटल्यावर घेतलं पाहिजे ना. तोपर्यंत जुन्याने घ्या की, तुमची जुनी नाव घ्या.
अबे इकडे या.
अजून घ्यायचं आहे.
घेतीस काय मी घेऊ?
घ्या घ्या बाई, आम्हाला
घ्या पदर शिवण, घ्या घ्या.
घ्या घ्या.
कणकण कुदळ मनमन माती, मकरले भीती चितरलं खांब, आतीबाईच्या पुटी जलमला राम.
हा हा
राम नाही म्हणलो, नाव नाही घेतलं, कागलची केळं पुण्याची रताळ, कोकणचा पन्नास फणसाचं गर लागत्यात बरं.
हा.
आणि शहाजी गवळ्याचं नाव घेतो तानबुक हार.
अगो बाई. आणि का लाजायचं काही हो, मावशी लाजतात का बघा. हा इकडं बघा. घ्या की घ्या. कोण तुम्ही घ्या की. कोण घेत नाही आता? कुठलं नाही घ्या घ्या.
वडाच्या झाडाखाली श्री दत्तगुरूंचा विसावा, सुनीलचे नाव घेते सर्वांचा आशीर्वाद असावा.
अरे वा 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 छान. आणि कोण घेणार मग?
जीवनरूपी जीवनरूपी काव्य दोघांनी वाचावी, दिलीपरावांची साथ जन्मोजन्मी असावी.
हा हा. वा वा छान छान छान. चांगली गोष्ट आहे. मावशीने धडाका धूम धडाकाच. ए कोणा कोण घेणार आहे का तिकडे? नाव घेणार कोण आहे काय? थांब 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 परत.
प्रदक्षिणा घालते. खाली बघून म्हणू नकोस की इकडं.
हा
येतो मोबाईल. घालते प्रदक्षिणा 108, श्रीनाथरावांसोबत बांधली जन्मोजन्माची गाठ.
छान. अजून येते काय?
वटपौर्णिमेचे व्रत निष्ठाने केले, श्रीनाथरावांसाठी मी आज दीर्घायुष्य मागते.
Okay okay. इकडं बघा, गॉगल घातलेली इकडं बघा. आज कर आज कर आज कर. मोबाईल आहे ना चॅनेलवर माझ्या टाकते तुमचं सगळ्यांचं आज. बघणार काय? बघणार काय
या की ग मग त्या ह्याच्यावर टाकणार आहे का?
युट्यूबला?
युट्यूब वर इकडं.
नाव घेताय काय? लक्षात नाही नाव?
हा? या की काय
नव्या नवऱ्या दूर आहे दूर नवीन नवऱ्यांचा. हा घे घे एक नाव घे त्या. हा
वडाच्या झाडाला बेल घालते वाकून, लक्ष्मणचं नाव सर्वांचा मान राखून.
हा बर.
शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून, अंकुशरावांचे नाव घेते सर्वांचं नाव मान राखून.
तुम्ही घेताय का नाही?
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, शिवाजीरावांचे नाव घेण्यासाठी घरदार सोडले.
घरदार सोडले. अरा अरा.
अशा प्रकारे मी सहज जाता जाता रस्त्यावरून हा सगळा मला वटपौर्णिमेचा सोहळा दिसला म्हणून मी थांबले. खरं तर मी दुसरीकडे शूटिंग करत होते आणि या बायकांनी बघितलं आणि सहज विचारलं की तुम्ही काय करताय म्हणून. तर मी म्हटलं यूट्यूबचं चॅनल आहे माझं आणि मी शूटिंग करते. तर त्या म्हणल्या आमचं पण घ्या. तर अशा या डोंगर कपारीत मी अचानक आले आणि अचानक ह्या गोष्टी मला समजल्या की इथल्या स्त्रिया या सणासुदीला किती उत्सुक आहेत. अतिशय दुर्गम भागात राहून देखील यांचा उत्साह फार मोठा आहे. मी कधी वटपौर्णिमेचं म्हणजे पूजन वगैरे केलेलं नाही, परंतु या स्त्रियांना बघितलं आणि त्यांचा उत्साह बघून मला अतिशय नवल वाटले.
हो.
यूट्यूबला तुमचा व्हिडिओ टाकते म्हटल्याबरोबर त्यांनी लगेच माझ्याकडून चॅनेलचं नाव विचारून घेतलं आणि चॅनेलचं नाव आणि सबस्क्रिप्शन करून घेतलं. तर चला आज त्यांचा व्हिडिओ टाकायलाच हवा नाही का?